नेपाळ दुर्घटनेमध्ये झालेल्या बस अपघातातील पंचवीस भाविकांचे मृतदेह जळगावात दाखल. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातून नेपाळमधील पशुपतिनाथ येथे दर्शनाला गेलेल्या भाविकांची बस ही पाचशे फूट उंचावरून नदीत कोसळली होती. या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. नेपाळ दुर्घटनेतील पंचवीस जणांचे मृतदेह आज जळगाव विमानतळावर आणण्यात आले आहे. यानंतर संपूर्ण शासकीय प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आले आहे. वायुदलाच्या विशेष विमानाने जळगावात हे मृतदेह आणण्यात आले असून नेपाळ दुर्घटनेची माहिती मिळताच बचाव कार्य आणि पुढील कार्यवाही लवकरात लवकर व्हावी, यासाठी प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर प्रयत्न करण्यात आले आहेत. यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्यासह आमदार संजय सावकारे हे काल रात्री जळगाववरून रात्री उशिराने मुंबईकडे रवाना झाले होते. यानंतर आज सकाळी त्या नेपाळमधील काठमांडू येथील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचत सर्व माहिती घेऊन तेथून हे मृतदेह आणण्यात आले आहे. जळगाव विमानतळावर यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार संजय सावकारे, मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, कस्टम विभागाचे अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, त्याचबरोबर संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.